दोन, 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6. आता भारी. पहिले छोट्या नख ठेवते.
काय करते?
बुटक्यांना ठेवते.
वरच्या याच्यामध्ये पण आहेत दुसऱ्या.
कुठे घे.
ड्रेसिंग टेबलमध्ये आहेत.
ड्रेसिंग टेबल खालचं का वरचं?
Master bed.
राहू दे, ते नको.
तुझ्या गालाला काय लागलंय? तू तोंड नव्हतं धुतलं का?
हे.
हं. इथं बघ, इकडं काहीतरी लागले चिकट. धुणे पण. हा, कॅडबरीचं लागलं ना. कुकी, तू खाल्लं का? कुकी, चल खाऊन घे पटकन. अरे बापरे, काहीच खाल्लं नाही कुकी तू. उठ उठ, खाऊन घे. दही दिलंय बाळा मी तुला, साखर टाकली त्यात. उठ उठ, चल खाऊन घे. मग आपल्याला फिरायला जायचं ना? फिरायला कोणाला यायचं? आज बाळाला फिरायला नेणार आहे मी. चल, यायचं ना फिरायला? खाऊन घे, चल खाऊन घे बाळा, प्लीज. उठ उठ, शान बाळ आहे मम्माचं. खाऊन घे ना बेटा. जसं उन्हाळा लागलाय तसं कुकीने जेवणच कमी केलं एकदम. उठ बेटा, चल उठ, चल उठा उठा, आपल्याला फिरायला जायचं. चल, मम्मी पप्पा तुला फिरायला नेणार आहेत. चल उठ उठ, खाऊन घे कुकी, शान बाले. चला उठा उठा, उठ बाळा, चल उठ कुकी, चल उठ, खाऊन घे. नाही उठायचं हं? का बरं नाही उठणार तू? भूक लागली का माऊ?
नाही.
काय करणार आहे तू? खेळणार आहे? कोणती लावायची तुला?
ही नको, ही लावली इतके खराब झाले माझे नख.
अरे हे बघ, मला माझी छान आहे, मस्त आहे.
मला निळं नको.
मला आवडते.
I don't like this. तू हीच लावली आहे. तू कोणती लावू?
तुला जी आवडते ती लाव. कोणती आवडते?
ही नको, ही नको, ही नको. हे कोणती घेऊ?
तुला कोणता कलर आवडतो, कर ना चॉईस.
हे बाकीचे नको, केव्हा घेते याच्यापैकी हे एवढ्या तिघांपैकी कोण घेऊ? बघ, first, second, third.
Pink.
He.
Okay.
हे.
Which colour is this?
Violet.
Purple English colour.
Violet आहे, purple.
Violet, faint violet आहे की नाही?
हे purple हे फक्त
That is dark violet and that is faint violet.
Violet.
Do like violet colour? And which color do you like more?
कोणता? Pink.
Pink.
Red.
And red. Okay. There is no red color in our. This is pink, dark pink.
No, red.
No beta.
Pink आणि red mix झालेले.
That is pink. हो का?
डार्क कोणता घेऊ याच्यापैकी?
पर्पल.
थांब.
ब्लॅक पण आहे. ताईने तिकडे ठेवलेत सगळे.
काय रे?
पलीकडं त्या रूम मध्ये तिच्या. तिचे तिचे फेवरेट तिने बाजूला ठेवलेत, माहिती का? आपल्या दोघांनाच कोणी काही देत नाही, हो की नाही? आपण जे असेल ते लावतो ना.
याच्या डोक हे नको ना.
छान आहे, ते पण छान आहे. सिल्वर आहे तो.
उलट्यासारखा रंग वाटत आहे. खायचा खायचा रंग वाटत आहे उलट्यासारखा.
भूक नाही लागली?
नाही. हे कोणता रंग आहे?
ग्रे.
Dark grey.
ग्रेचे दोन शेड आहेत, तीन शेड आहेत ना.
दोन जास्त आहे, तीनच आहे.
मला आवडतो ग्रे.
मला पण आवडलं.
सिल्वर.
मी कोणतं घेऊ आता?
तोंडात नाही घालायचं बोट.
तोंडात नाही खाल्लं ते बघ तू.
इतका वेळ?
मला ही नव्हती पाहिजे तेव्हा पाहिजे होती.
डास डास होता.
तो कोणता रंग आवडतो?
पर्पल.
दिस.
हम्म.
मी घेते हे. तू तो मोबाईलचा पण कलर असा आहे.
हम्म, हम्म. हो, माझ्या मोबाईल किती सुंदर कलर आहे माझ्या मोबाईलचा.
ब्लँकेट. ताईला पण कलर आवडतो, मला पण.
हो.
माझ्या मोबाईलचं तर किती छान आहे.
बघ ना. माझ्यावर सूट होतं.
वाव, सेम आहे, काहीच बदल नाही. मग तो कोणता आहे ग? नेव्ही ब्ल्यू आहे बाळा.
मला थोडासे.
हा, नाही, सेम आहे, काहीच बदल नाही बेटा.
नाही, थोडं याचं स्प्रिंकल आहे, मला नाही आहे.
तुझे हा, त्याच्यात हे ग्लिटर आहे, ग्लिटर त्याच्यामध्ये थोडंसं.
याचं मला थोडंसं. हा, याचं हे थोडं डार्क आहे, थोडं फेंट आहे.
हा, केली का चॉईस? लावू का आता?
तावडीला हे आवडलंय.
तावडीला सगळं आवडतं.
मी हे घेते, हे लावायचंय.
हो, मी लावू का माझ्या हाताने छान?
मी लावते.
जमन.
मी सुंदर लावते.
कापड घे इथं, सोफा कवरवर होईल मागच्या वेळेस सारखं. मागच्या वेळेस कसं केलं होतंस तू?
इंक.
इंक बघ त्याचा डाग.
बघ कुकी सावली तू अशी अशी करायला.
मग मला किती त्रास झाला होता काढायला.
हे बा, कुकी सावली, इरेजर मग खराब केलं, वास अशी करायला.
किती किती मला वॉशिंगला त्याला त्रास झाला मग.
इंक आई पुसायला लागली ते रिनचं.
हम्म. हो ना. खाली बसायचं, कापड घ्यायचं, शिकायचं, आपल्या हाताने स्वतः लावायचं, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला ते नाही पॉलिश, तुम्हाला नाही पॉलिश पाहिजे ती घ्या.
ओके, हे दुकान आहे का तुमचं? ठीक आहे, आम्हाला विकत देता? आपण दुकान दुकान खेळू, दुकान दुकान खेळू ना.
नाही. हा, प्लीज प्लीज.
हा, तू अगोदर ती लाव, मग आपण दुकान दुकान खेळू.
हो, मला खूप आवडत.
ओके.
मला पण मेहंदी काढू वाटली.
आहे ना कोण आपल्याकडे? मी काढू का आज?
बघ ना माझी अशी.
गेली ही मेहंदी आता, चल आपण काढू नवीन.
ताईची गेलीच नाही.
हम्म.
ताईची किती भारी आहे.
माझी गेली. माझी तर लगेच जाते बाळा, माझ्या हातावर राहतच नाही.
पहिले लावते.
हम्म.
दुकान दुकान खेळायचं का नाही पोली?
चालेल चालेल, मी येईन ना कस्टमर म्हणून, मला द्यायचं तू. हा, मी तुला पैसे देणार.
मी तर सुंदर लावते.
हो हो, हळूच.
ते कॉक्रोच वाटलं दोर आहे.
हम्म.
घेऊ का कापड?
ठीक आहे, ते नाही ना बाळा, कापड घे ना, ते नॅपकिन आहे.